महाराष्ट्र. मी दामोदर शामराव इंगोले, मी प्रभाग क्रमांक 9चा उमेदवार आहे. गेल्या 10 ते 15 वर्षापासून मी सामाजिक काम करत आहे. सामाजिक कामातून मी शिवसेना पक्षात प्रवेश घेतला व त्यानंतर शिवसेना पक्षासाठी व पक्षवाढीसाठी भरपूर मी कामं केलेले आहेत. अनेक योजना महिलांसाठी राबवलेल्या आहेत. सर्वसामान्याचे काम काय असते हे मला जाणीव आहे. मी अनेक ठिकाणी समस्या बघितल्या. साध्या साध्या छोट्या छोट्या समस्या आहेत, ते सुद्धा त्यांच्याकडनं सॉल्व्ह होत नाहीत. माझ्या प्रभागामध्ये 50% लोक हे अशिक्षित आहेत, गरीब आहेत. त्या लोकांपर्यंत सरकारच्या योजना आहेत, मात्र ते पोहोचत नाहीत. कारण की का, तिथला उमेदवार त्या वार्डामध्ये फिरतच नाही. एकदा मतदान घेतो आणि नंतर निघून जातो. 5 वर्ष ते काय की मतदाराकडे बघत नाही. कारण की का, त्याला माहीत आहे आपण पैसे वाटतो मतदानाच्या वेळेस, लोक काय की आपल्याला मतदान करतील. मात्र यावेळेची जनताला सर्व कळलं आहे. उमरखेड शहरातल्या प्रत्येक नागरिकाला कळलं आहे की हे पैसे देणारे व्यक्ती हे आपल्या कामाचा नाही, हे आपलं काम करू देऊ शकत नाही. हजारोचा मॉब घेऊन फिरायला लागले पाठीमागं, हजारो लोक घेऊन फिरायला लागले, पैसे खर्च करायला लागले रोजाना लोक नेऊन. मात्र मला खात्री आहे की ही जनता सुज्ञ झालेली आहे. माझ्या प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक 9 मध्ये पूर्ण पट्टा, त्याच्यामध्ये कमीत कमी 700 ते 800 दलित घरात, त्या साईडला बराडा मंडळ आहे, त्या साईडला भोईपुरा आहे, या साईडला तेली समाजाचे घर आहेत, कोमटी समाजाचे, प्रत्येक समाजाचे घरं आहेत. तुम्ही जर बघितलं मंगळवाडा ज्या त्याच्या समोर गेटपाशी, तिथं अतिशय घाण असे कचरा काय केलेला असते. तिथले सुशिक्षित लोक आहेत, त्याच्या बाजूलाच मंदिर आहे हातगावकरचं, त्या मंदिरासुद्धा समोर काय की नाही, त्याच ठिकाणी मंगळवाडा जाताना, उमरखेड शहरात गावामध्ये जाताना अतिशय घाणीचं साम्राज्य उभं आहे तिथं. आपण का करू शकत नाही? नगर परिषदचे हे कामं हे सोपे आणि सरळ आहेत. एक उमेदवार तिथला, एक नगरसेवक साधा एक फोन केला तर तिथली समस्या काही सॉल्व्ह करू शकतो. तिथल्या काही कचरा कुंडीमधला कचरा नेऊन फेकू शकतो. मात्र हे कोणाला करायची गरज नाही, हे करू शकत नाहीत. आणि मला एवढी खात्री आहे की हे लोक फक्त तुम्हाला या 2 तारखेपर्यंत दिसतील, 3 तारखेनंतर यांचा चेहरा सुद्धा दिसणार नाही. मी तळागाळातला मी व्यक्ती आहे, मी तुमचे कामं करण्यासाठी उभा आहे. मला माहीत आहे, खात्री आहे, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवून मला तुम्ही निवडून देणार आहेत. याच विश्वासाने मी तुमच्या विश्वासात, तुमच्या ताकदीवर उभा आहे. तुम्ही येणाऱ्या 2 तारखेला तुम्ही दाखवणार आहे की सर्वसामान्याच्याच व्यक्ती काही काम करू शकते, सर्वसामान्याच आमचं मतदान पडू शकते. वार्डातल्या नागरिकाला एवढं संदेश देऊ शकतो की भाऊ साहेब, माझ्या आई बहिणींनो, आजपर्यंत ज्या गोष्टीपासून तुम्हाला वंचित ठेवलेलं आहे त्या गोष्टीचा अभ्यास आहे मला. एक वार्डचा नगरसेवक काय करू शकते, ते काय योजना आणू शकते, त्याचे कामं काय आहेत. माझ्या वार्डामध्ये ब ब गटामध्ये जमीन आहेत, भोगडदार म्हणून आहेत तिथे सर्वजण. त्या भोगडदाराला अ गटामध्ये कसं आणायचं, त्यांना घरकुल कसे आणून द्यायचे याची मला माहिती आहे. त्याचा पास टेंडर काय कसं कोणाकडून काय करून.